हॅलो,
हॅलो.
काय करतोय माझा बच्चा?
काय नाही, बसलोय. तू काय करते बाळा?
काय नाही, मी पण बसली.
हा होय. जेवली का?
हा, तू?
हा.
मग कधी येतो भेटायला?
मग मी पण तीच म्हणणार होतो, किती दिवस झालं ना भेट नाही.
हा ना.
तू काय मनावच घेत नाही.
अरे माझे कॉलेज चालू आहे ना, त्याच्यामुळं.
अरे उलट कॉलेजच्या टायमातच भेटायचा चान्स असतो ना.
ते तर आहे, पण आता मग सारखं कोणी कोणी सोबत असतं ना रे माझ्या.
पण हा, तुलाच लय हौस आहे सगळ्यांना सोबत आणायची.
मग कुठे एकटी जाऊ काय?
मग मग एकटी गेलं नाही का भेटणं व्हायचं आपलं?
हा बरं, जाऊ दे, सांग कधी येतो.
कधी पण येतो तू बोलू उद्या.
बरं ठीक आहे, ये संध्याकाळी मग.
संध्याकाळी?
हा.
काही प्रॉब्लेम नाही ना?
नाही, जाऊ आपण पाणीपुरी खायला मस्त.
बर.
हम्म.
तेच भेट बर. ये.
हा. बाकी?
मग बाकी तुझ्याकड.
हॅलो.
बोल ना पिल्या.
कुठे आहे तू आता?
घरी.
ऐक ना, भाऊनी आवाज दिला, 2 मिनिटात करते मी.
कोण आहे? हा कर.
हा.
I I I I I I I I. काय वाजत याला? काही कोणाचा फोन इथे? हा, हिला तायडीला कळत नाही, हिथंच फोन ठेवून गेले. हा, बसलं बिसलं एखादं त्याच्यावर मग. हिला कळत नाही पोरींना, काय नाही. फुकाट मिळाले ना, किमती नाही त्याच्या. आईला रानात जाऊ जाऊ इथं घेते. दुपारचं काय करावं गाड्या, आता काय कळा मला. काय नाही, काय ना टुंगटुंग वाजत रे मोकर. हा.
हाय बच्चा, love you love you love you. काहीच बोलू नको तू आज. कुठे किती दिवस झालं तुला बघितलं नाही, भेटायचंय. आणि तू आजकाल असं बोलत पण नाही नीट माझ्याबरोबर. आताच म्हणले आले 1 मिनिटात आणि 2 मिनिटात, कवा यायची? 5 मिनिटं झालं सगळं. ओय बाबू की ओय. तुला ना, तुला बघून मला आमच्या वासरात ध्यान होतं. किती क्यूट आहे ना, आता नवीन जन्माला आलंय. तुझी आठवण येऊन मी त्याला चोळीत बसतो. ओय अय बाबू, बोल की तू काहीच बोला नाही आता. एवढं किस दिली ना मी तुला.
अरे तू बाबूच्या बाब्याला मुक देतोय. कोण आहे तू हरामखोर?
मग
हा, इकडे माझ्या पोरीला फोन करतो का?
काय झालं?
काय झालं म्हणजे लाज वाटते का तुला? हा, अरे निदान फोनवर कोण बोलतय त्याचा तरी विचार कर. वासरू म्हणतोय रे मला तो आणि.
हा, मी माझ्या बाबूला फोन केला होता.
अरे बाबूराव बोलतोय मी, बाबू कायचा तुझा?
हा, बोला ना काका, बोला काय?
अरे लाटमाळ्या कोणाचा आहे तू? काय नाव आलं इथं? नाव तर वेगळंच काहीतरी आहे. काय तीन फुल्या आता यायचे तीन फुल्या, कोण आहे रे तू?
मी संदीप आहे.
अरे डांगाळ्या, तुला मीच भेटलो रे, आणि आमचंच घर भेटलं का तुला? होय,
काय एवढं काय झालं तवा?
एवढं काय झालं म्हणजे? काय झकमाराय फोन करतो इथं?
हा,
का कावापासनं पोरीला नादी लावलं रे माझ्या? हा
कवापासनं मी नादी लावलंय का?
मग काय काय चाललंय काय तुमचं हे असलं?
प्रेम करतो तिच्यावर.
अरे प्रेमन फिम करायचं वय का तुमचं? सांगू का तुझ्या बापाला? होय,
मग काय करायचं? मग काय करायचं? वय गोटे खेळायचंय का?
अभ्यास कर की रताळ्या, मोठ्यांशी कसं बोलायचं कळतं का तुला?
अरे, नीट तर बोलतोय काका.
नीट बोलतोय का तू? या बघ, परत माझ्या पोरीला फोन करायचा नाही, सांगून ठेवतोय तुला.
हो का? तुम्ही दम देताय का मला?
दम देतोय का म्हणजे काय? प्रियामानी हुलुलुलू बाळा करून सांगू का आता तुला?
तुम्ही लय नाटक केलीत, मग लग्न देणार आहेत का नाही लावून ती सांगा.
कोणाबरोबर?
तिच्या बरं.
तिच्या बरोबर लग्न? अरे लायकी आहे का तुझी लायकी?
बर, तुम्हाला तुमची लायकी दाखवतो. तिला पळून नेलं मग कळन का तुम्हाला? हा?
तू पळून न्यायचं वय? हा
बघा, तुम्हाला आज आनंद दिसन तुम्हाला न्यायची का ना? जा तुमच्या गावात नाक नाही राहायचं तुम्हाला, नाक तोंड दाखवाय जागा नाही राहायची, मग कळन तुम्हाला.
अरे पावट्या, तुला रस्त्याने नीट चालता येतंय का? तू तिला पळून न्यायला लागला. हा अरे तू कोणाची पोरगी पळून नेतो? तुला तिथं आल्यावर दाखवतो मी. अरे हे बघ, तुला सांगतोय मी, असली थेरा चालायची नाही.
तुम्ही तेरा नका करू, गपचूप लग्न लावून द्या.
गपचूप लग्न नाही, तुला आहे ना तिथं दोन लावून देईन येऊन मी. परत फोन नको करू इथं.
बरं या तुम्ही पण, तुम्हाला दाखवतोच मग.
अरे थांब, तू आहे ना तसा ना ऐकायचा. आज नाही तुझ्या घरी येऊन गोंधळ घातला ना मी, माझं बी नाव बाबूराव पाटील नाही, सांगतो तुला.
हा, ठेवा.
ठेव फोन नारसाळ्या, बापालाच मुख मागत आहे. ह्या आईचं होंडगोळे त्याच्या. ए पूजे, इकडे.
काय?
हे काय?
फोन आहे.
अगं पण ह्याच्यावर कोणाचा फोन येतोय?
कोणाचा आला?
ह्यो तीन फुल्यावाला नंबर कोणाचा आहे?
तो माझ्या मैत्रिणीचा.
मैत्रीण?
हा.
अगं तुझी मैत्रीण बापालाच मुख मागत होती.
काय?
अगं दम काढाय सांग. हे बघ, सारखंच फोन चालू आहे तुला.
दाखव कोणाचा नंबर आहे.
कोणाचा नंबर काय? मैत्रीण होती, पिल्लू होत, बाबू होत, सोना का वासरू? होय, लाज वाटते का तुला?
कोण आहे? कोण आहे यो?
संदीप.
अरे संदीप आहे तो मला माहिती आहे, फार चांगला खालून वरून कळला मला तो संदीप आहे. काय काय बोललाय फोनवर. हे असलं चाळ कराय तुम्ही कॉलेजला जाता का?
माझं प्रेम आहे नाना त्याच्यावर.
अरे प्रियम बीम काय नसतंय बाबा, पैशावाला पोरगा बघ, मोठा पोरगा बघ चांगला. हे असले गुरा मागल्या पोरावर प्रेम करते होय तू?
पैसा आलाच आहे तो फोन.
या बघ सारखंच मेसेज करा ते. अरे काय दम आहे का नाही? हा त्याला सांग परत फोन नाही आला पाहिजे म्हणा तुझा इथं काय. आणि उद्यापासून आहे ना कॉलेज बिलेज बंद तुझं.
अहो असं कसं काय बंद?
असं कसं म्हणजे हे उद्योग करते कॉलेजला जाऊन तू?
माझ्या आता परीक्षा चालू होणार आहे.
काय परीक्षा बिरीक्षा द्यायची नाही, तुझं आहे ना कॉलेज बंद. आणि 2 दिवसात तुला पोरगा बघतोय, एक लग्न लावून देतो.
ना ना, मी पळून जाईन मग असं केलं.
काय पळून जाशील तू? टांगड्या कापून ठेवून तुझ्या आणि बांधून घरात ठेवून, कळलं का तुला? परत जर असलं याचं फोन आलं ना पोरांचं, ते माझ्या एवढं वाईट कोण नाही एवढं लक्षात ठेव, सांगून ठेवतोय तुला.
अहो नाना.